मंचर तालुका आंबेगाव येथे बसमध्ये चढत असताना ज्येष्ठ महिलेच्या हातातील सोन्याच्या बांगड्या सुमारे 1,49,600 रुपये किमतीच्या चोरीला गेल्याची घटना घडली आहे. मंचर बस स्थानकावर मंचर ते पुणे या बसमध्ये चढत असताना अज्ञात चोरट्याने सुनंदा जयसिंग पाटील वयवर्ष 65 राहणार जुना चांदोली रोड यांच्या हातातील 1,49,600 रुपये किमतीच्या 34 ग्रॅम वजनाच्या दोन सोन्याच्या बांगड्या कशाच्या तरी साहाय्याने कट करून चोरून नेल्या आहे. याबाबत सुनंदा थोरे यांनी मंचर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याच्या विरोधात बुधवार दिनांक 21 रोजी फिर्याद दाखल केली आहे. पुढील तपास मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण फुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुदाम घोडे करत आहेत. दरम्यान राज्य सरकारने महिलांना एसटीच्या प्रवासामध्ये सवलत दिली असल्याने महिलांची एसटीने प्रवास करण्याची संख्या वाढली असल्याने चोरटे याचा फायदा घेऊन महिलांच्या जवळील दागिने पैसे चोरत असून गेल्या काही दिवसात मंचर बसस्थानकात हद्दीत महिलांचे दागिने व पैसे चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून महिलांनी मौल्यवान दागिने पैसे जवळ बाळगू नये, बाळगल्यास दागिन्यांची काळजी घ्यावी असे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे.